नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. जे संपत्ती जात आघवे हे हवनद्रव्य मानावे, मग स्वधर्म यज्ञे अर्पावे आदि पुरुषी. ज्ञानेश्वरीतील अध्याय तिसरा, ओवी क्रमांक एकशे तीस. कुठल्याही फळाची अपेक्षा न ठेवता माणसानं स्वधर्माचं आचरण करावं असं श्रीकृष्णांनी अर्जुनाला बजावलं आहे. वास्तविक पाहता जेवढी आपली संपत्ती आहे ती सगळी यज्ञामध्ये उपयोगी पडणारी सामग्री आहे असं आपण समजावं. स्वधर्म हाच एक यज्ञ आहे. यज्ञात चांगल्या वस्तूची आहुती देतात. स्वधर्मरूपी यज्ञामध्ये माणसानं आपल्या जवळची संपत्ती परमेश्वराला अर्पण करावी असा या ओवीचा भावार्थ आहे. अमृताचं सेवन केल्यावर कुठलाही मोठा रोग बरा होतो. त्याप्रमाणे यज्ञामध्ये हवन केल्यानंतर उरलेलं अन्न सेवन केल्यावर सगळे दोष नाहीसे होतात. म्हणूनच आपण भरपूर संपत्ती मिळवली तरी तिचा लोभ ठेवू नये. आपण त्या संपत्तीचे धनी नाही, ती समाजाची ठेव आहे याचं भान ठेवावं. संपत्ती ही यज्ञाची साधन सामुग्री मानावी आणि स्वधर्माची आठवण ठेवून संपत्ती परमेश्वराला अर्पण करावी. पण बहकलेले लोक हा विवेक ठेवत नाहीत. संपत्तीचा स्वतःसाठीच भोग घ्यावा यामध्ये ते गर्क असतात. आपल्या इंद्रियांना आवडतील असे चटकदार पदार्थ ते तयार करतात. खरं म्हणजे या पदार्थाच्या रूपानं ते पापाचं सेवन करत असतात. संपत्ती माणसासाठी असते, माणूस संपत्तीसाठी नसतो. भोगांच्या आहारी गेल्यामुळं भोग घेण्याची भूक वाढत जाते, समाधान सापडत नाही आणि दुःख तेवढं पदरात पडतं. म्हणूनच जे संपत्ती जात आघवे हे हवनद्रव्य मानावे असा उपदेश श्रीकृष्णांनी अर्जुनाला केला आहे.